नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. पीक विम्याविषयी शेतकऱ्यांना सध्या काही महत्त्वाचे तीन चार प्रश्न पडलेले आहेत. यामध्ये पीक नुकसानीच्या पूर्वसूचना नेमक्या किती वेळेस द्यायच्या आहेत, जर एकापेक्षा जास्त पूर्वसूचना दिल्या तर नुकसान भरपाई नेमकी कशी काढली जाणार आहे आणि नुकसान भरपाई किती वेळा मिळणार आहे. म्हणजे जर पूर्वसूचना एकापेक्षा जास्त असतील तर प्रत्येक पूर्वसूचनेनुसार नुकसान भरपाई मिळणार आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर अंतर्गत नुकसान भरपाई देण्याचे निकष केंद्र सरकारनं बदललेले आहेत. मग या निकष बदलाचा फटका आपल्या शेतकऱ्यांना नेमका कसा बसणार आहे याचा आढावा आता आपण व्हिडिओतून घेणार आहोत. आणि सुरुवात करूयात की नेमकं केंद्र सरकारनं स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर अंतर्गत नुकसान भरपाई देण्याचे निकष कसे बदलले आणि त्याचा फटका आपल्या शेतकऱ्यांना कसा बसणार आहे. तर तुम्हाला माहीत असेल की स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर अंतर्गत नुकसान भरपाई देताना जुन्या पद्धतीनुसार म्हणजेच हे निकष बदलण्याच्या आधी जर नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्यानंतर वैयक्तिक पातळीवर पंचनामे व्हायचे. म्हणजे शेतकऱ्यांनी पूर्वसूचना दिल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन त्याचे पंचनामे केले जायचे. त्या शेतकऱ्याचं पीक नेमकं कोणत्या टप्प्यामध्ये होतं आणि नुकसानीचं प्रमाण किती आहे यानुसार त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळत होती. परंतु नव्या निकषानुसार म्हणजे केंद्र सरकारनं आता निकष बदलल्यामुळं पंचनाम्याची पद्धती देखील बदललेली आहे. नव्या निकषानुसार जर एखाद्या मंडळातील पीक नुकसानीचं क्षेत्र हे विमा संरक्षित क्षेत्राच्या पंचवीस टक्क्यांपेक्षा कमी असेल तर त्या शेतकऱ्यांचे पंचनामे हे वैयक्तिक पातळीवर होणार आहे, म्हणजेच काय जुन्या पद्धतीनुसार होणार आहे. परंतु जर त्या मंडळातील नुकसानग्रस्त क्षेत्र हे विमा संरक्षित क्षेत्राच्या पंचवीस टक्क्यांपेक्षा जास्त असेल तर त्या मंडळामध्ये वाईड स्प्रेड म्हणजेच व्यापक नुकसान हा ट्रिगर लागू होईल. म्हणजेच व्यापक नुकसान लागू झाल्यानंतर त्या मंडळामध्ये एक रँडम सर्वे केला जाईल, म्हणजे रँडम पद्धतीनं पंचनामे केले जातील आणि एक सरासरी नुकसानीची पातळी काढली जाईल आणि त्यानुसार मंडळातील सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल. आता यामध्ये नेमका शेतकऱ्यांचा तोटा काय होणार आहे, म्हणजे नुकसान काय होणार आहे. जर समजा मंडळातील काही शेतकऱ्यांचं नुकसान हे जास्त असेल तरी त्यांना जे काही सरासरी नुकसान पातळी काढलेली आहे त्यानुसारच भरपाई मिळणार आहे. आता उदाहरणातून असं समजून घेता येईल की मंडळातील काही शेतकऱ्यांचं नुकसान जर हे पन्नास टक्के असेल आणि जर रँडम सर्वेतून जर नुकसान तीसच टक्के आलं तर त्या शेतकऱ्यांना पन्नास टक्केनुसार भरपाई मिळणार नाही, तर रँडम सर्वेतून जे काही तीस टक्के नुकसान आलंय त्यानुसार भरपाई मिळणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं जास्त नुकसान झालं तरी आणि ते नुकसान जर वाईड स्प्रेडमध्ये गेलं तर शेतकऱ्यांना कमीच भरपाई मिळणार आहे. आणि आता दुसरा महत्त्वाचा निकष बदलला तो म्हणजे नुकसान भरपाई देण्याचा. आता जुन्या पद्धतीनुसार एकदा शेतकऱ्यांचे पंचनामे झाले, शेतकऱ्यांची जे काही भरपाईची रक्कम आहे ती निश्चित झाल्यानंतर शेतकऱ्यांना पूर्ण रक्कम मिळत होती. पण आता सरकारनं असा नियम बदलला की जर नुकसान वाईड स्प्रेडमध्ये गेलं म्हणजेच व्यापक नुकसान असेल त्या मंडळामध्ये तर त्या मंडळातील शेतकऱ्यांना सुरुवातीला पंचवीस टक्केच रक्कम मिळणार आहे. जुन्या पद्धतीमध्ये काय होतं की सर्व रक्कम मिळायची, पण नव्या पद्धतीनुसार आता शेतकऱ्यांना सुरुवातीला केवळ पंचवीस टक्के नुकसान भरपाई मिळणार आहे आणि पंच्याहत्तर टक्के नुकसान भरपाई पीक कापणी प्रयोगानंतर जर देय झाली तरच मिळणार आहे. म्हणजेच काय, जर पीक कापणी प्रयोगातून येणारं नुकसान भरपाई ही उरलेल्या पंच्याहत्तर टक्के रकमेपेक्षा कमी असेल तर ती कमी आलेली रक्कमच शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि जर पीक कापणी प्रयोगांती काहीच देणी आली नाही, म्हणजे काहीच विमा शेतकऱ्यांना देणी झाला नाही, तर शेतकऱ्याला कुठलीही रक्कम मिळणार नाही. थोडक्यात काय, तर सरकारनं जो काही बदल केला आहे त्यामुळं शेतकऱ्यांना नुकसानच होणार आहे. पण जर समजा मंडळातील नुकसान हे वाईड स्प्रेड म्हणजे व्यापक झालं नाही आणि जर वैयक्तिक पातळीवर पंचनामे झाले आणि नुकसान भरपाई आली तर त्या शेतकऱ्याला जुन्या पद्धतीप्रमाणेच नुकसान भरपाई मिळणार आहे. पण नुकसान कुठं आहे, जर व्यापक नुकसानीमध्ये जर आपलं नुकसान गेलं त्या मंडळाचं तर मात्र शेतकऱ्यांना तोटा होणार आहे, शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. आता पुढचा प्रश्न आहे की नेमकं आपण पूर्वसूचना किती वेळेस द्यायच्या किंवा जर तुम्ही एकापेक्षा जास्त पूर्वसूचना दिल्या तर नेमकी नुकसान भरपाई कशी मिळणार आहे. आता ऑगस्टच्या शेवटी आणि सप्टेंबरच्या सुरुवातीला राज्यातील अनेक भागांमध्ये पाऊस झाला होता. पिकाचं नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्या होत्या, ती एक पूर्वसूचना झाली. आता पुन्हा मागच्या दोन चार दिवसांमध्ये बहुतांशी भागांमध्ये पाऊस झाला, त्यामुळे पिकांचं नुकसान झालं. आता देखील अनेक शेतकऱ्यांनी पूर्वसूचना दिलेल्या आहेत, म्हणजेच पूर्वसूचना एकापेक्षा जास्त झाल्या. कदाचित पुढच्या काळामध्ये नुकसान झाल्यानंतर अनेक काही शेतकरी पूर्वसूचना देतील. मग या परिस्थितीमध्ये नुकसान भरपाई कशी काढली जाईल? कृषी विभागाने सांगितलं की शेतकऱ्यांना एकापेक्षा जास्त पूर्वसूचना दिल्यानंतर ज्या पूर्वसूचनेच्या माध्यमातून जास्त भरपाई येईल ती भरपाई शेतकऱ्याला दिली जाईल. उदाहरणातून आपण असं समजून घेऊयात की पहिल्या पूर्वसूचनेमधून शेतकऱ्याला जर दहा हजार रुपये नुकसान भरपाई येत असेल आणि दुसरी पूर्वसूचना दिली नुकसान झाल्यानंतर आणि त्यातून जर बारा हजार रुपये भरपाई येत असेल तर त्या शेतकऱ्याला दहा हजार नाही तर बारा हजार रुपये भरपाई मिळेल, कारण ती जास्त आहे. तसंच जर समजा वैयक्तिक पातळीवर पहिलं नुकसान झालं आणि दुसरं नुकसान हे व्यापक स्वरूपात झालं म्हणजे वाईड स्प्रेडमध्ये गेलं, म्हणजेच मंडळामध्ये वाईड स्प्रेडनुसार एक नुकसान भरपाई काढण्यात आली आणि त्यामध्ये तुम्ही पात्र ठरलात. या परिस्थितीमध्ये देखील नेमकं वाईड स्प्रेडमधून आलेले नुकसान भरपाई जास्त आहे की वैयक्तिक पातळीवर आलेले नुकसान भरपाई जास्त आहे, त्यानुसार जी भरपाई जास्त असेल ती तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे थोडक्यात काय की दोन्ही पद्धतींमध्ये जी नुकसान भरपाई जास्त असेल ती शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की जुन्या पद्धतीनुसार पीक वाढीच्या वेगवेगळ्या टप्प्यामध्ये नुकसान झाल्यानंतर एकदा पूर्वसूचना दिल्या त्यानुसार शेतकऱ्यांना भरपाई मिळत होते, पण नव्या निकषानुसार पीक वाढीच्या कुठल्याही टप्प्यामध्ये ही संरक्षित रक्कम ही संपूर्ण पकडली जाणार आहे. म्हणजेच काय, जर तुमच्या मंडळामध्ये विम्याची संरक्षित रक्कम ही पन्नास हजार रुपये असेल तर जुन्या निकषानुसार असं व्हायचं की तुमचं पीक नेमकं कुठल्या वाढीच्या टप्प्यामध्ये आहे त्यानुसार तुम्हाला त्या संरक्षित रकमेच्या टक्क्यानुसार भरपाई मिळत होती. पण नव्या निकषानुसार पीक वाढीच्या प्रत्येक टप्प्यामध्ये संपूर्ण विमा संरक्षित रक्कम गृहीत धरूनच नुकसान भरपाई काढली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याला स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर अंतर्गत एकदाच नुकसान भरपाई दिली जाणार आहे असं कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. म्हणजेच आपण एकापेक्षा जास्त पूर्वसूचना दिल्या तरी देखील शेतकऱ्याला या हंगामात म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर अंतर्गत एकदाच नुकसान भरपाई मिळणार आहे, एकापेक्षा जास्त मिळणार नाहीये. म्हणजेच काय, केंद्र सरकारनं स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर अंतर्गत भरपाई देण्याच्या निकषामध्ये घोळ घातला आणि यातून शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. आता हे नुकसान कसं होणार आहे आपण बघितलं. एकतर जर शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान हे वाईड स्प्रेड म्हणजे व्यापक नुकसानीमध्ये गेलं तर शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे, केव्हा जेव्हा त्यांचं नुकसान जास्त असेल की ज्या परिस्थितीमध्ये त्यांना नुकसान भरपाई जास्त मिळणं अपेक्षित असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे जर व्यापक नुकसानीमध्ये आपलं नुकसान गेलं तर आपल्याला मिळणारी भरपाई ही लगेचच पंचवीस टक्के आहे आणि पंच्याहत्तर टक्के नुकसान भरपाई ही पीक कापणी प्रयोगांती मिळणार आहे आणि ती पंच्याहत्तर टक्के रक्कम ही पंच्याहत्तर टक्केच मिळेल असंही सांगता येत नाही, कारण त्यावेळी जी रक्कम देय असेल त्यानुसारच आपल्याला भरपाई मिळणार आहे. कदाचित ही देय रक्कम आपल्याला अपेक्षित आहे त्यापेक्षा कमी असू शकते किंवा जर पीक कापणी प्रयोगांती कुठलीही रक्कम देय नसेल तर आपल्याला पुढं काहीच मिळणार नाही. थोडक्यात काय तर अग्रिम भरपाईप्रमाणे सूत्र केंद्र सरकारनं स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी देखील लागू केलं आहे आणि यामुळंच शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. आता केंद्र सरकारनं हा निकष बदलावा यासाठी मागणी केली जाते, परंतु केंद्रानं अजून त्याबाबत कुठलाही निर्णय घेतलेला नाहीये. आता केंद्र सरकार नेमका निकष बदलणार का आणि शेतकऱ्यांची मागणी पूर्ण करणार का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं याचा आढावा आपण घेत असतो. त्यासाठी ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.